मला असं वाटतंय कुणाला नको असतं का, पण जर मंत्रीपद जर दिलं तर मला वाटतंय मला आरोग्यामध्ये काम करण्याचं आवडेल.
जे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला किती पद योग्य आहे हो?
आता तुम्हाला माहीत नाही त्याची कंडिशन.
अहो कंडिशन कितीही खराब असू द्या ना हो, तिला काय अमृत पाजले का तुम्ही?
पेशंट
दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात?
नाही नाही आपण समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही ना, त्यांचा भाऊ डॉक्टर आहे एक तिथं.
दादा मला सगळीच कल्पना आहे, माझा भाऊ M B B S M D A,
नाही नाही, आपला गैरसमज होतोय.
काही गैरसमज नाही, पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडं. तीन लाख पाच हजार रुपये बिलिंग दिलं म्हणजे मेडिकलचे, आणि एक लाख आपलं दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आपल्या दवाखान्याचं बिल झालंय, त्याच्यातलं एक लाख ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये आम्ही जमा केलेत.
अडचण काय आता? नाही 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 आपण आहे ना, आता आपण फोनवर बोलतोय, ते जरा बोलणं आपल्याला.
हा
एक तर पेशंट अतिशय गंभीर होता, व्हेंटिलेटरवर होता, व्हेंटिलेटर होता.
अहो किती व्हेंटिलेटर असू द्या ना, रोजचे किती रुपये लागायलेत त्याला मेडिकलचे सोडून?
तुम्हाला ते बिलामध्ये दिलं असेल ना, रोजचं किती बिल आहे त्याच्यात दिलं असेल ना.
मे अहो सगळं दिलंय दादा, सहा लाख रुपये कशाला म्हणता तो? अरे असं गोरगरिबाला लुटू नका हो, हात जोडून आपल्याला विनंती आहे,
नाही नाही, आता हे लुटण्याचं जे आहे ना, हे बघा हे बघा प्लीज तुम्ही ना प्लीज लुटू नका म्हणून.
प्लीज काहीच मला सांगू नका तुम्ही, मला काहीच सांगू नका तुम्ही.
पेशंट चांगला पेशंट तुम्ही
या पद्धतीनं जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असेल तर आम्हाला ऍक्शन घ्यायचा अधिकार आहे, ध्यानात ठेवा. तीन सहा लाख रुपये कशाला घेता हो? हा तीन लाख पाच हजार रुपये तुम्ही मेडिकलचे घेतले आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तुम्ही हॉस्पिटलची फीस घेता.
हॉस्पिटलचं बिल आहे ना, एकतर मी डॉक्टर आहे काम करणारा, तिथे ते ठरल्याप्रमाणे बिल असतं, ते रोज जातं.
अरे कशाचा पडल्या परमा? अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतीला, आलं का लक्षात? असे गोरगरीब लोकांना लुटू नका. मी आता आरोग्य मंत्र्याला बोललोय, हे हे योग्य नाही तुमचं, ध्यानात ठेवा. म्हणजे जेवढा मोठा युनिट तुमचं हॉस्पिटल म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का?
बरं ठीक आहे, ठीक आहे. ह्याला लुटणं कसं काय म्हणणार? पेशंट चांगला झाला, बरा झाला, पेशंट चांगला झाला.
अरे पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो. हा
अहो जे ठरलं, आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता. तुम्ही बोलताय जे आहेत ना, तुम्ही मला काय वाटतं, पण नातेवाईकांनी मला भे बोलले ना, त्यांनी सांगावं की आम्ही लुटलंय किंवा आम्ही वाचलोय.
अहो मा अहो किती पेशंट, अहो मी त्यांचा नातेवाईक आहे हो, माझ्या मतदारसंघातला पेशंट आहे तो.
नाही नाही, मग तुम्ही मला आधी का नाही फोन केलात की त्या पेशंट आपण दुसरीकडे शिफ्ट केला असतं त्यांना?
अहो कुणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं, पण ही पद्धत आहे का? अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस अंगावरचं सगळं.
ठीक आहे, तुमचं म्हणणं काय आहे, तुमचं म्हणणं काय आहे, मी आमच्या मॅनेजमेंटला सांगतो.
माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका.